तर पाहू शकता misal paav एकदम रेडी आहे. तर hey guys, welcome back to my YouTube channel. तर अहोंना क्रेविंग झाली आहे काय खायची?
क्रेविंग.
हां, it's a foodie. त्यांना काय पण कधी पण खायची इच्छा होती, मग ते बनवून द्यायला लागतंय, म्हणूनच पोट एवढं वाढलं आहे. तो आता कमी करायला सांगितलेला आहे. So be seriousness. तर आज करणार आहे misal paav.
मला वाटलं आज करणार आहे पोट कमी.
<laughs> पोट कमी ते काय एका दिवसात होत नाही, बरोबर ना? मेहनत करायला लागते त्याला, एक्सरसाइज करायला लागते, वर्कआउट करायला लागते, सकाळी लवकर उठायला लागते, वॉकिंगला जायला लागते, रनिंगला जायला लागते,
झालं.
डाएट प्लॅन करायला लागते. असं misal paav खाऊन पावासारखं होत नाही ना ते, बरोबर ना? काही रिस्पॉन्स देत नाही नवरा असा मला कुचकाय.
हे टाकणार आहे.
हा, टाकणार की मग.
हाय, वाव, काय ते?
Candy.
Candy आ.
Candy.
Jelly.
Bye.
तर चला इकडं मी मसाला तयार करून ठेवला आहे, तो वाटून घेते. बाकी साहित्य वगैरे आणलेलं आहे सगळं, तो सगळा पसारा पडला आहे, तो आवरून घेते आधी. तर आज आपण बनवणार आहोत misal paav. तर मी पहिल्यांदाच बनवते misal paav. आ? मटकी मटकी छान आहे. तर चला बघूया आता कशी बनते कशी नाही. तर फर्स्ट टाइम करते मी, म्हणजे लग्न झाल्यावर तरी पहिल्यांदाच misal paav करते. तर आधी हा मसाला आहे तो वाटून घेते. तर ह्यात मी कांदा, लसूण, अद्रक आणि खोबरं आणि टोमॅटो वगैरे भाजून वगैरे घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तर ह्याला मी आता वाटून घेते. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असं झालेलं आहे वाटून.
मसाला देऊ? तर मिसळ रेडी होत आहे. थोडं एक पाच मिनिटात रेडी होईल. दोन ते चार शिट्ट्या मी करून घेणार आहे. तोपर्यंत कांदा आणि लिंबू कापून घेते. चला तर मग बघूया कसे होते. फर्स्ट टाइमच बनवलेलं आहे. तर पाहू शकता मी इकडं रेडी करून ठेवलं आहे प्लेट. हे दही, फरसाणा, कांदा, लिंबू, काकडी, हे कोथिंबीर वरनं टाकायला. तर हे प्ले हे एक प्लेट करून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपण खायला बसलं की बरोबर आहे. तर दुसरं ताट करते मी. काय
कधी आहे मिसळ?
मिसळ अजून तिकडे कुकरमध्ये आहे.
मी केलंय हे सगळं.
हो माहिती आहे, ते बघितलं आपल्या यूट्यूब फॅमिलीने कोणी केलंय कोणी नाही.
मग बायकून केलंय. तब्येत बरी नाही माझी म्हणून केलं.
हो, नवऱ्यासाठी स्पेशल डॅडी.
हो, काय करते लाडू? मस्त, एक नंबर बायको. बायको असावी तर असं
असं नवीन का म्हटलं ना तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये मी बघ सांगितलं होतं तुम्हाला, नवऱ्याला काय बनवून दिलं की नवऱ्याला खूप प्रेम येतं आहे बायकोवर, है ना?
रोजच येते.
हो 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 माहिती आहे.
मग
हो हो माहिती आहे.
हो ग, का ग?
तर इकडे पाहू शकता असं एकदम रेडी आहे, झणझणीत झालेलं आहे. तरी बघा, तर पाहू शकता misal paav एकदम रेडी आहे. तर अहो पण रेडी आहेत एकदम. काय हो?
या मस्तपैकी ताव मारूया. मस्तपैकी झणझणीत अशी कोल्हापूरची मिसळ केलेली आहे का पुण्याची मिसळ केली?
पुणे.
पुणे.
हां चला.
ओके.
मस्त कसलं भारी रेडी करतात ते नवरा आता. आता एक घास खाऊन बघा कसं झालेलं आहे. थांबा, खावा.
अप्रतिम टेस्ट तर असं झाल्या झणझणीत. पहिल्यांदा मी मिसळ खायला असे.
खरोखर सांगा, उगा सांगू नका असं.
मग खरं नाही सांगत आपण, खरं मस्त झालं, एक नंबर.
खरोखर thank you so मच. चला तर आता जेवून घेतोय आम्ही. त्या दुपारच्या जेवणालाच केलेला मी misal paav. तर तर आज स्पेशल अशी misal paav बनवलेली, खूप छान झालेली. खूप छान म्हणण्यापेक्षा खूपच टेस्टी आणि खूप भारी झालेली. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर स्वस्त खा आणि मस्त राहा.